Hello friends, BFC English GK and GS आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंद माळी सर आपलं स्वागत करतो. Welcome friends. तर बघा, आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून अभ्यासूया, बघूया की आपल्या महाराष्ट्र पोलीस भरती 2024मध्ये पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाई पदासाठी मित्रांनो ज्या व्हॅकन्सीज आहेत, रिक्त पदे आहेत मित्रांनो 9495, 9495 मित्रांनो पोलीस शिपाईचे आहेत. त्यामध्ये मित्रांनो एकूण 46 ठिकाणी आपण फॉर्म भरू शकतो. ते एकूण 46 ठिकाणी मित्रांनो या व्हॅकन्सीज आहेत आणि या 46 ठिकाणामधून एकाच ठिकाणी मित्रांनो आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर विद्यार्थ्यांचं मित्रांनो जे कन्फ्युजन आहे की फॉर्म कुठे भरावा, ते मित्रांनो आता एकूण असणाऱ्या 46 मधून एक कोणता चॉईस करायचा आहे आणि कुठे किती पदे आहेत त्या संदर्भात मित्रांनो आपण आज समजून घेऊया. त्यासाठी मित्रांनो हे लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघायचं आहे. आपण मित्रांनो तिसऱ्यांदा पुन्हा आता रिकनेक्ट केलेलं आहे. दोन वेळेस मित्रांनो आपल्याला काही ना काही अडचणी आल्यामुळे तिसऱ्यांदा मित्रांनो आपण आहोत कनेक्ट झालेलो. त्यामुळे मित्रांनो आता आपण आजच्या लेक्चरमधून थोडं 5 मिनिटातच माहिती समजून घेऊया. ओके, तर बघा मित्रांनो, या ज्या जागा आहेत मित्रांनो, पदे आहेत एकूण मित्रांनो 9595 पदे आणि ती डिवाइड झाली मित्रांनो 46 ठिकाणी. 46 ठिकाणी मित्रांनो एकूण पदे आहेत. या 46 ठिकाणांमध्ये मित्रांनो जे लोहमार्ग पोलीस आहेत ते सुद्धा या ठिकाणी ॲड आहेत. लोहमार्ग पोलीस सुद्धा मित्रांनो यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. आणि या 46 ठिकाणांमध्ये या असणाऱ्या 9595 पदांमध्ये मित्रांनो आपण कोणता जिल्हा निवडावा, कोणत्या ठिकाणी आपण फॉर्म भरावा, त्या मित्रांनो विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणी या संदर्भात वाटत होत्या, समस्या मित्रांनो विद्यार्थ्यांना येत आहे त्याबद्दलच्या. तर मित्रांनो जे कन्फ्युजन आहे हे दूर करण्यासाठी आपण आजचं लेक्चर घेत आहोत. यामध्ये मित्रांनो आपल्याला विचार करायचा आहे ज्या स्पेसिफिक जिल्ह्याचा आपण चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे आणि मित्रांनो मागचे ज्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्यांचा आपला जो अभ्यास झालेला आहे त्यानुसार मित्रांनो आपल्याला विचार करायचा आहे की नेमकं खरंच आपला तो जिल्हा आपल्यासाठी योग्य आहे का. म्हणजे मित्रांनो बघा, प्रत्येकजण आपल्या प्रॉपर जिल्ह्याचा फॉर्म भरतो या अशा प्रकारचा विषय नाही. प्रत्येकजण मित्रांनो बघा आपला प्रॉपर जिल्ह्याचं सोडून आपण इतर ठिकाणी फॉर्म भरतो. जास्त करून विद्यार्थी आपण बघा मुंबईच्या याच्यात बघतो, मुंबई ठिकाणी, मुंबईमध्ये ठाण्यामध्ये जास्त आपण जागा असल्यामुळे, जास्त त्या ठिकाणी पदे असल्यामुळे त्या ठिकाणी जास्त विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. तर सर्वस्व मित्रांनो तो आपल्याला चॉईस करायचं आहे की जास्त जागांमध्ये जायचं की आपल्याला कमी जागांमध्ये कॉम्पिटिशनमध्ये जायचं आहे. मित्रांनो आपल्याला बघायचं आहे कॉम्पिटिशन. बघा जागा मित्रांनो 2500 असो किंवा 27 जागा असो, कोणत्याही ठिकाणी मित्रांनो कॉम्पिटिशन तर असणार आहे.
त्यानुसार आपल्याला विचार करायचा आहे, आपल्या तयारीनुसार मित्रांनो बघायचं आहे. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर गेलात मित्रांनो तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण बरेच सॉल्व्ह केलेले आहेत. त्या ठिकाणी जा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर कशा प्रकारचा होता तो अभ्यासा आणि त्यानुसार मित्रांनो आता यावर्षी फॉर्म कुठे भरायचा ते ठरवा, ते महत्त्वाचं आहे. तसंच मित्रांनो जे विद्यार्थी मित्र आपलं BFC English GK and GS या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याला PDF मिळते एकत्रितपणे, जागा कुठे आहेत, एवढ्या प्रकारच्या जागा आहेत तर या ठिकाणी आहेत. मग मित्रांनो आपल्याला प्रश्न पडतो की आता समजा एकूण जागा आहेत 2572 या ज्या जागा आहेत मुंबई या ठिकाणी, मग या कॅटेगरी वाईज डिवायडेशन कसं होईल? मग त्यासाठी मित्रांनो आपल्या साईटवर प्रत्येक PDF हे वेगवेगळे मिळत आहे. ते आपण मित्रांनो एकत्रितपणे एक PDF बनवले आपल्यासाठी बघा. तरी मित्रांनो एकत्रितपणे आपलं हे PDF तुम्हाला उपलब्ध असेल. BFC English academy नावाच्या आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये मित्रांनो हे PDF तुम्हाला मिळेल. त्या ठिकाणी जा, सगळ्या PDF मित्रांनो एकदा एकदा बघून घ्या, म्हणजे कॅटेगरी वाईज आपल्याला किती जागा मिळतात एकूण, ही गोष्ट मित्रांनो एकदा समजून घ्या. म्हणजे मित्रांनो बघा, बृहन्मुंबई आयुक्तालय मुंबई या ठिकाणी एकूण 2572 जागा आहेत. मग मित्रांनो कॅटेगरी वाईज या प्रकारे ते डिवाइड होतील. म्हणजे बघा, अनुसूचित जातीसाठी मित्रांनो 134 जागा आहेत, अनुसूचित जमातींसाठी 180, विजा अ साठी 77, भज ब साठी 64, भज क साठी 90, भज ड साठी 51, इमा प्र साठी 51 आणि इमा व साठी मित्रांनो बघा इतर मागास OBC साठी 489. त्यानंतर मित्रांनो SBC जे socially and educational backward class मित्रांनो नवीन आता आपण बघतोय मराठा आरक्षणासाठी 257 10% आणि EWS 10% मित्रांनो 257. आणि जे अनारक्षित जागा आहेत मित्रांनो 722 जागा त्या अनारक्षित आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. या प्रकारे मित्रांनो या 2572 पदांचे डिवायडेशन होणार आहे. आणि हे डिवायडेशन झाल्यानंतर आपल्या लक्षात घ्यायचं मित्रांनो की हे फक्त एक डायरेक्टली डिवायडेशन या प्रकारे होते, पण कप्पीकृत कशा प्रकारे होईल बघा. कप्पीकृत म्हणजे मित्रांनो यामध्ये बाकी महिला आहेत, बाकी खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यांचं कशा प्रकारे डिवायडेशन होईल तर या प्रकारे. मित्रांनो आपल्याला जागा आहेत 2572, त्यांचं डिवायडेशन आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर त्यांचं मित्रांनो या प्रकारे डिवायडेशन होणार आहे बघा. यामध्ये आपल्याला सर्वसाधारण ज्या जागा आहेत मित्रांनो या टोटल जागांमध्ये बघा 767 मित्रांनो या 767 जागांमध्ये बघा सारखं आरक्षण आहे. मग नंतर इतर हे गोष्टी, त्यामध्ये सर्वसाधारण पुरुष मित्रांनो 99 आहेत आणि महिला ह्या 100 आहेत. कॅटेगरी वाईज मित्रांनो यांचं डिवायडेशन होईल. मग आता आपण आपल्या वॅकन्सीज किती आहेत प्रॉब्लेमच प्रॉब्लेम, चला जाऊ द्या, करूया ॲडजस्ट. थोड्या वेळाने मित्रांनो स्मूथली प्ले होईल व्हिडिओ. तर बघा त्यामध्ये मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपल्यासाठी जागा नेमकं किती असणार आहेत. मग ज्यावेळेस मित्रांनो बघा आपण समजा आपण ओबीसीसाठी मित्रांनो फॉर्म भरत आहोत तर सर्वसाधारण ओबीसीच्या जागा मित्रांनो 148, त्याला मित्रांनो 148 हे कॉम्पिटिशनसाठी असणार आहेत, ओबीसीमध्ये असणार आहे. त्यासोबत मित्रांनो बोर्ड हँग झालेला आहे मित्रांनो आपला पुन्हा. मित्रांनो बघा आपले जे PDF आहे हे तुम्हाला मिळेल BFC English academy आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये मित्रांनो आपलं PDF मिळून जाईल, त्या ठिकाणी PDF घ्या. मित्रांनो आपल्याला बघा आपल्या कॅटेगरीच्या जागा आणि त्यासोबत असणाऱ्या मित्रांनो ज्या जनरलच्या जागा आहेत, अनरिझर्व जागा आहेत मित्रांनो त्यासुद्धा आपल्याला मिळतील. ते मित्रांनो प्लस करायचे आहे, त्यानुसार जागा ठरवा. ज्या ठिकाणी आपल्याला योग्य वॅकन्सी वाटतील त्या ठिकाणी मित्रांनो फॉर्म भरा आणि तयारीला लागा. त्यासाठी मित्रांनो जेवढे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते चांगल्या प्रकारे अभ्यासा. तसंच मित्रांनो आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. जास्तीत जास्त तुमचा जो महत्त्वपूर्ण डाटा असेल पोलीस भरतीसाठी तो मित्रांनो तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. GK GSच्या संदर्भात असेल, इतर विषयांकडे मित्रांनो आपण लवकरच जाऊया आणि सगळाच डाटा तुम्हाला उपलब्ध करून देऊया. जेवढे मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, जेवढे PDF आहेत तेवढे मित्रांनो तुम्हाला उपलब्ध आहेत BFC English academy आपल्या टेलिग्राममध्ये, त्या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे. आणि आपले व्हिडिओसुद्धा मित्रांनो उपलब्ध आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तसं मित्रांनो महाराष्ट्र भूगोलमध्ये सुद्धा जो काही महत्त्वाचा कंटेंट आहे तो सुद्धा मित्रांनो तुम्हाला यूट्यूबमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे मित्रांनो बॅच परचेस करणंच आवश्यक आहे असा काही भाग नाही, यूट्यूबला सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलमधून तो अभ्यास करू शकतात. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो जो काही आपल्याला या ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम येतो आहे त्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपण या ठिकाणी थांबूया. तर मित्रांनो एकच महत्त्वाची गोष्ट आहे, फॉर्म भरताना थोडा विचार करून भरा. बरेच विद्यार्थ्यांचं वय जे आहे ते शेवटच्या स्टेपमध्ये आहे. यावर्षी मित्रांनो जो काही वय तुमचं ॲडजस्ट झालेलं आहे जास्त, त्या वयामध्ये मित्रांनो आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. एवढी भरती आपल्यासाठी मित्रांनो आपलं काम झालंच पाहिजे, आपला गुलाल उधळला गेला पाहिजे, ही गोष्ट डोक्यात ठेवा. ज्या ठिकाणी योग्य जागा असतील त्या ठिकाणी फॉर्म भरा. आपल्या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या आणि अनरिझर्व जागा यासुद्धा मित्रांनो विचारात घ्या आणि त्यानुसार आपला फॉर्म भरा. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो बघा मागच्या वेळेस काय झालं होतं की मित्रांनो माजी सैनिकच्या जागा आहेत, माजी सैनिकसाठी जे मित्रांनो रिझर्व पदे आहेत त्या ठिकाणी मित्रांनो माजी सैनिक बऱ्याच ठिकाणी जास्त करून येत नाही. तर मग ज्या ठिकाणी मित्रांनो माजी सैनिकच्या रिक्त पदे होती जे सर्वसाधारण विद्यार्थ्यांना सुद्धा मित्रांनो मागे देण्यात आलेली होती, तसंही काही निर्णय होऊ शकतो. त्या गोष्टी मित्रांनो फक्त एक साईडला ठेवायच्या आहेत. पण आत्ता असणाऱ्या आपल्या कॅटेगरीनुसार असणाऱ्या व्हॅकन्सीज आणि ज्या मित्रांनो अनरिझर्व आहेत त्या व्हॅकन्सीज हे विचारात घ्या आणि आपल्या तयारीला मित्रांनो लागायचे. तर मित्रांनो समाधानकारक प्रमाणे या ठिकाणी आपल्याला जागा मिळालेल्या आहेत, त्यानुसार मित्रांनो आपण योग्य प्रकारे तयारी करा, जास्तीत जास्त अभ्यास आपला चालू ठेवा आणि मित्रांनो फिजिकलकडे लक्ष ठेवा. फिजिकल मित्रांनो बघा मागच्या वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंड खूप ते त्यांचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे झालेला होता, रिटर्नसाठी तयारी चांगल्या प्रकारे झालेली होती. मित्रांनो फिजिकलमध्ये एक एक दोन दोन मार्कासाठी ते मेरिटमध्ये बसले नाही, फिजिकलच्या मेरिटमध्ये बसलेले नाहीत आणि तेव्हापासून मित्रांनो ते अजूनही तयारी करत आहेत.
त्यांचं फिजिकलची तयारी अजूनही सुरू आहे. त्याच्यामुळे मित्रांनो फिजिकल त्यांचं थोडंफार कमी असेल ते तयारी चालून ठेवा, कारण मित्रांनो फिजिकलच्या मेरिटमध्ये आपण जर बसलो नाही तर आपण रिटर्न कुठून देणार आहेत? कारण मित्रांनो एका जागेसाठी आपले एका वॅकन्सीसाठी 10 विद्यार्थी मित्रांनो घेतले जातील रिटर्नसाठी, तर त्यांची मित्रांनो आपण चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. तर बघा टेक्निकल प्रॉब्लेममुळे आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. आपला बोर्ड मित्रांनो परत परत हँग होत आहे. एकच लेक्चर मित्रांनो आपण 3 भागामध्ये आता या ठिकाणी आपण डिवाइड केलेले आहे. 3 भाग मित्रांनो परत परत घेतलेले आहेत. त्यासाठी मित्रांनो चला जाऊया, बघूया, संध्याकाळी भेटूया आपल्या लेक्चर आपल्या रेग्युलर आपण एखादं लेक्चर आपलं जे असेल PYQ नुसार मित्रांनो आपण संध्याकाळी लेक्चर घेऊया. ओके फ्रेंड्स, या ठिकाणी आपण थांबूया. टेक्निकल प्रॉब्लेममुळे मित्रांनो आपल्याला थांबावं लागत आहे. चला ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. ऑल the best. चांगल्या प्रकारे मित्रांनो तयारी करायची आहे.